अखेर शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे. पीक विम्याचा निधी आता मंजूर झालेला असून लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहे. कारण आता पेपरलाच बातमी आलेली आहे. अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव कमेंट करीत आहे की नेमकं आम्हाला पीक विमा कधी मिळणार, परंतु आज अखेर पेपरलाच अपडेट आलेली आहे. पेपरलाच सांगण्यात आलेले आहे की नेमकं पीक विमा कधी जमा होणार. चला तर ते पेपरच पाहून घेऊया आणि जाणून घेऊया शेतकरी बांधवांना काही महत्त्वाच्या अटी ठेवण्यात आलेली आहे का, काही शेतकरी बांधवांना महत्त्वाचे कामे पूर्ण करावे लागणार आहेत का, जेणेकरून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा दिला जाणार आहे. तर मग चला लगेच तो पेपरच पाहून घेऊया. तर पेपरची हेडिंगच पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, मोठी बातमी आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांना मिळणार आहे. पेपरच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज देण्यात आली आहे. शेतकरी बांधवांची पेरणी आता झालेली आहे, परंतु खूप उशिरा हा लाभ सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. दोन दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. सरकारने पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मंजूर केला गेला आहे. हा महत्त्वाचा निर्णय आज जाहीर पण झालेला आहे, ज्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी रक्कम जमा होऊ शकते. परंतु शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, आजपासून रक्कम हस्तांतरित होण्यास सुरुवात होणार, परंतु काही महत्त्वाच्या अटी देखील घालण्यात आलेल्या आहे, हे जाणून घ्या. काही कागदपत्रे तुम्हाला जमा करावी देखील लागणार आहे. जर तुम्ही ते कागदपत्रे जमा जर नाही केली तर तुम्ही पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यापासून वंचित देखील राहू शकतात. मागच्या वेळी तसे झाले होते. काही शेतकरी बांधवांनी पीक विम्याची हे महत्त्वाचा अर्ज केला नव्हता, त्यामुळे काही शेतकरी बांधवांना पीक विमा मिळाला नव्हता, तर काही शेतकरी बांधवांना पीक विमा मिळाला होता. आता जाणून घ्या तुम्हाला सर्वात महत्त्वाचे कोणते काम करावे लागणार आहे, कोणते आहेत ते दोन कागदपत्र जेव्हा तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात मदत होणार आहे. आता बघा, तुम्ही खूप दिवसांपासून पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याबद्दल वाट पाहिलेली आहे, परंतु तो दिवस आज आलेला आहे, कारण आज शासनाने महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर तातडीने अंमलबजावणी. यापूर्वी शेतकऱ्यांना फक्त पाच किंवा सात हजार रुपये एवढाच पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला होता, पण आता परिस्थिती बदलली आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लक्षामध्ये घ्या आणि नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला निर्णय बघा, त्यानुसार पीक विमा आता थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आज बँकांना आदेश दिलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आज या ठिकाणी तुमची प्रतीक्षा संपणार आहे, कारण पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा अठरा जिल्ह्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. लक्षामध्ये घ्या, एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये वितरण करणे शक्य होत नाही. त्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आज मोठी खुशखबर आलेली आहे. कारण बघा, अठरा जिल्ह्यामध्ये आज वितरण होणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, दोन दिवस वितरण होण्यामध्ये लागणार आहे. दोन दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांना पिक विमा जमा होईल. आता बघा, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पिक विमा थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल असा मोठा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यांची यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सुद्धा शंभर टक्के म्हणजे की जे दुसरा टप्पा आहे तो मिळणार आहे. बघा, आज अठरा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. आता उर्वरित अठरा जिल्ह्यांचं काय, तर लक्षामध्ये घ्या, चार दिवसानंतर पुन्हा एक यादी जाहीर होणार आहे. त्या यादीमध्ये पुढील उर्वरित अठरा जिल्ह्यांना देखील रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. परंतु आज अखेर अठरा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे अशी यादी जाहीर झालेली आहे. बघा, पीक विम्यासाठी शेतकरी बांधवांना महत्त्वाचे काम आणि काही कागदपत्रे लागणार आहे. बघा, आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे नक्की तुम्हाला पाहून घ्यायचे आहे, कारण जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला देखील पीक विमा शंभर टक्के जमा होणार. परंतु पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम देखील करावे लागणार. आता या ठिकाणी काय करावे लागणार आहे, चला तर मग शेतकरी बांधवांनो पाहून घेऊया की नेमकं तुम्हाला कोणते दोन कागदपत्रे जमा करायचे आहे. आता बघा, एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई पीक विमा म्हणून दुसरा टप्पा शेतकरी बांधवांना मिळणार आहे. बघा, म्हणजेच की पंच्याहत्तर टक्के अग्रिम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता शंभर टक्के मिळू लागलेला आहे. बघा, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आज ठरणार आहे. म्हणजेच राज्य सरकारने अलीकडे एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचे पीक विमा नुकसान भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर केला आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपिटी जे काय शेतकरी बांधवांचे नुकसान झाले होते त्याची मदत आता मिळणार आहे. या मदतीचा काही भाग आधी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता, परंतु ते फक्त दहा टक्के शेतकरी बांधवांना मिळाला होता. म्हणजे की लक्षामध्ये घ्या, काही शेतकरी बांधवांना पहिला टप्पा मिळाला तर काही शेतकरी बांधवांना मिळाला नाही. तो फक्त दहा टक्केच पीक विमा म्हणले तरी चालेल, कारण की खूप कमी शेतकरी बांधवांना तो पीक विमा मिळाला होता. परंतु ज्या शेतकरी बांधवांना पहिला टप्पा मिळाला नाही त्यांना दोन्ही टप्पे सोबतच असे मिळणार आहे. पहिला अधिक दुसरा असे टोटल मिळून दोन टप्पे एकत्र सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही महत्त्वाची माहिती लक्षामध्ये घ्या. म्हणजे की टोटल आता त्यांना किती हेक्टर मिळणार ते देखील आपण पाहूनच घेऊया. तत्पूर्वी जाणून घ्या, पहिला टप्पा मिळाला, आता उर्वरित रक्कम कधी मिळणार लवकरच पाहून घ्या. बघा, याचा अर्थ शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळाला आहे, आता उर्वरित रक्कम ही लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. बघा, तर दोन दिवसांचा कालावधी लागणार आहे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या यादी कोणती आहे व यादी तुम्हाला पाहिजे आहे. जर यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर लगेच तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होण्यास सुरुवात होणार आहे. चला तर लगेच यादी पाहून घेऊ.
आता यादी पाहण्यापूर्वी सर्व शेतकरी बांधवांनी खूप असे कमेंट केलेले आहे, खूप असे मेसेज केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी किती मिळणार असा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आलेला आहे आम्हाला. तर बघा, तेरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, ही महत्त्वाची अपडेट आता आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा जो काही पहिला टप्पा होता त्यामध्ये शेतकरी बांधवांना खूप कमी, जसे की दीड हजार प्रति हेक्टरीप्रमाणे एवढेच पैसे मिळाले होते. म्हणजेच चार एकर शेत असेल तर सहा हजार रुपये याप्रमाणे पैसे आले होते. परंतु आता हेक्टरी तेरा हजार रुपये प्रमाणे ही रक्कम शेतकरी बांधवांना मिळणार आहे, अशी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बघा, डीबीटी मार्फत हे पैसे जमा होणार आहे, परंतु एक काम तुम्हाला करायचे आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ही रक्कम तुम्हाला डायरेक्ट डीबीटी ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं काम करायचे आहे. हे महत्त्वाचं काम केलं तर तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. आता हे कोणते काम आहे लगेच आपण सांगणार आहोत, परंतु शेतकरी बंधूंनो, त्याआधी जर तुम्ही आतापर्यंत लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आतापर्यंत ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, कारण ई के वाय सी जर नाही केली तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होण्यात अडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला ई के वाय सी देखील करून घ्यायची आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ई के वाय सी तर करूनच घ्यायचे आहे, परंतु त्याचसोबत अतिशय महत्त्वाचं एक काम आहे, ते तुम्हाला सर्वाधिक पहिले करावं लागणार आहे. सर्वात आधी तुम्हाला ते काम करून घ्यायचे आहे. बघा, महाराष्ट्रामधील सर्व विभागांचे नुकसान भरपाईचे वाटप आता होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जेवढे काही विभाग आहे त्या सर्व विभागांसाठी नुकसान भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणून या ठिकाणी वेगवेगळी रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता प्रत्येक विभागानुसार वेगळी मदत जाहीर होणार आहे, वेगळे नियोजन करण्यात आलेलं आहे. बघा, प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांच्या विशिष्ट गरजा लक्षामध्ये घेऊन मदतीचे नियोजन आता करण्यात आलेले आहे. आता आपण पाहून घेऊया या ठिकाणी जिल्ह्याची यादी पाहून घेऊ. पहिला विभाग आहे शेतकरी बांधवांनो, ते म्हणजे की नाशिक विभाग. बघा, या नाशिक विभागामध्ये अंगूर सारख्या पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये, जसे की कांदा असेल अशा पिकांचे, नगदी पिके असेल अशा पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. तर या विभागातील शेतकरी बांधवांना विशेष मदत आता मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, नाशिक विभागाला विशेष मदत दोन दिवसामध्ये जमा होणार. बघा, द्राक्षांची निर्यात या भागामधून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जे काही नुकसान झाले आहे त्याची भरपाई म्हणून पीक विम्याचा दुसरा टप्पा पंच्याहत्तर टक्के अग्रिम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन दिवसामध्ये येणार आहे. आता यामध्ये नाशिक विभागाचा देखील समावेश आहे. आता बघा, नाशिक विभागामधील जेवढे जवळचे छोटे छोटे गावं असतील, खेडे असतील, त्यांना देखील ही मदत पुरवली जाणार आहे. आता बघा, त्यानंतर पुणे आणि अहमदनगर, सोलापूर बघा यांना देखील आता मदत मिळणार आहे. बघा त्यांना सुद्धा पीक विमा मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे की जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, आपण तर पुणे, अहमदनगर, सोलापूर हा तर आपण पाहिलाच आहे. आता बघा अहिल्यानगर हा पण विभाग या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. आता जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही म्हणता काही वेगळा जिल्हा आहे का? बघा लक्षामध्ये घ्या, अहिल्यानगर आणि अहमदनगर एकच आहे शेतकरी मित्रांनो, परंतु यादीमध्ये पुन्हा पुन्हा नावे देण्यात आलेली आहे, तर तुम्ही समजून घ्यायचं आहे शेतकरी बांधवांनो, अहिल्यानगर व अहमदनगर एकच जिल्हा आहे. आता बघा ऊस, बटाटा, तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान काही भागांमध्ये झाले होते. आता बघा आता पुणे भागांमध्ये या पिकाचे नुकसान झाले होते. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता त्या भागामध्ये अहमदनगर, सोलापूर जिल्हा जे काय आहे त्यांना देखील मोठे मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. आता या भागाला तर मदतच मिळणार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील मदत मिळणार, परंतु शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्हाला सोबतच एक काम करायचे राहिलेले आहे, ते काम तुम्हाला तात्काळ पूर्ण करावं लागणार आहे, तरच ही मदत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बघा कोल्हापूर विभागामध्ये ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना फायदा मिळणार आहे. बघा आता सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा फायदा मिळणार आहे. बघा आता जे काही शेतकरी बांधवांचे ऊस पिकाचे काही प्रमाणामध्ये नुकसान झाले होते, तर काही शेतकरी बांधवांचे कापूस, हरभरा, ज्वारी अशा पिकांचे नुकसान झाले होते, त्यांना देखील या ठिकाणी भरपाई देण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. परंतु लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता वाटळा, शिराळा आणि कवठे महांकाळ जे काय तालुके आहे यांना देखील भरपाई देण्यात येणार आहे. दोन दिवसाच्या आतमध्ये ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, काही विभाग पुढील आहे, म्हणजे की लक्षामध्ये घ्या छत्रपती संभाजीनगर विभाग, आता मराठवाडा भाग येतो. आता बघा आता ते जर भाग जर पाहिला तर छत्रपती संभाजीनगर विभाग आता विभागामध्ये म्हणजेच की लक्षामध्ये घ्या औरंगाबाद आहे. आता बघा जालना आणि बीड या परिसराचा समावेश होतो. आता बघा शेतकरी बांधवांनो, दोन दिवसामध्ये तुम्हाला या भागामध्ये जे काय सोयाबीन आणि कापूस पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते, आता लक्षामध्ये घ्या त्यांना भरपाई मिळणार आणि त्याचसोबत तेथील गंगापूर, अंबड आणि परळी या तालुक्यामधील जे काय शेतकरी बांधवांचे नुकसान झाले त्यांना तातडीने मदत देण्यात येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, कपाशी आणि सोयाबीन पिकांची भरपाई शेतकरी बांधवांना येत्या दोन दिवसामध्ये मिळणार आहे. आता जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, आता पुढील विभाग पाहणे अत्यंत गरजेचे असणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, लातूर जे काय विभाग आहे बघा या विभागामध्ये उस्मानाबाद, नांदेड आणि परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश होतो, म्हणजेच की त्या भागामध्ये सुद्धा आता दोन दिवसामध्ये रक्कम हस्तांतरित होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, लातूर जे काय विभाग आहे आता येथे तूर, मका, हरभरा सारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. बघा तर लातूर विभागाला या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे. आता पुढील विभाग लवकरच पाहून घेऊया. आता त्यानंतर आहे अमरावती विभाग. पहा अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होतो. तर बघा मित्रांनो, या भागामध्ये जे काय नुकसान झाले होते तशी भरपाई दोन दिवसामध्ये मिळणार आहे. हे तर आता आपण सांगितलं चाललेलो आहोत. परंतु बघा, अमरावती विदर्भामधील जे काय आता संकट आले होते त्याची भरपाई सर्व शेतकऱ्याला मिळणार. आता त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांना बघून घ्या, नागपूर जे काही विभाग आहे, आता बघा, आता नागपूरमध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली आता हे जे काही जिल्हे आहे या भागामध्ये देखील मदत आता सरकारच्या माध्यमातून हस्तांतरित करण्यात येणार आहे. सावनेर आणि रामटेक येथे देखील आता मदत दिली जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे जाणून घ्या, राज्य शासनाने आदेश दिलेले आहेत. आता उर्वरित जिल्ह्यांना लवकरच मदत मिळणार आहे. आता बघा, काही जिल्ह्यांची यादी आलेली नाही, काही जिल्ह्यांची नावं यादीमध्ये आलेली नाही, तर त्यांना देखील आता येत्या चार दिवसामध्ये उरलेली मदत मिळणार आहे. म्हणजे की जाणून घ्या, अठरा जिल्ह्यामध्येच वितरण केले जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, आजच्या यादीमध्ये जेवढे जिल्हे आलेले आहे त्यांना मदत पुरवली जाणार आहे. आता काळजी करू नका, टप्प्याटप्प्याने या ठिकाणी वितरण होणार आहे. शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये मदत हस्तांतरित करण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी करायची नाही. आणि तुम्हाला पुढील वितरण कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार ते जर माहीत करून घ्यायचे असेल तर तात्काळ आपल्या चॅनलला एक लाईक ठोकून द्या, म्हणजे की सर्वात प्रथम आपला व्हिडिओ तुम्हाला मिळेल.